तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्वजण? पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो मी आपल्या YouTube चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, मी कालच एक व्हिडिओ अपलोड करता आणि त्या व्हिडिओमध्ये मी म्हणालतो की मी जे आहे YouTube channel सोडणार आहे आणि यूट्यूबने माझा जे आहे विश्वास तोडलेला आहे. तर आता मित्रांनो, मी म्हणजे रातभर मित्रांनो मी एकच विचार केला, म्हणजे भरपूर विचार केला, भरपूर विचार केला आणि माझ्या डोक्यामध्ये फक्त एकच बसलं की आता मला YouTube channel सोडायचं नाही आहे. तर मित्रांनो, आता मी YouTube channel सोडणार नाही आहे. तर मी YouTube channel सोडण्याचा विचार कशामुळे कराल तर मित्रांनो, त्याचं काय कारण आहे, तर ते कारण मी आता तुम्हाला सांगतो मित्रांनो. कारण की मित्रांनो, मी पहिल्यांदा व्हिडिओ काढत जाई तर पहिल्यांदा मला भरपूर साऱ्या व्ह्यूज यायच्या, भरपूर साऱ्या लाईक यायच्या, भरपूर साऱ्या कमेंट यायच्या. तर मग आता भरपूर सारे दिवस झाले की मला व्ह्यूज कमी कमी येत राहिल्या आणि फार कमी कमी व्ह्यूज यायल्यात, फार कमी लाईक यायल्यात, फार कमी कमेंट यायल्यात, कमेंट तर येतच नव्हत्या. तर त्याच्यामुळं फार वाईट वाटत होतं आणि मग नंतर हे होत होतं की आपल्याला यूट्यूब सोडायचा पण विचार येत होता आणि मी सोडण्याचा प्रयत्नसुद्धा केला. मात्र मी आता एकच विचार केला, मी YouTube channel सोडणार नाही आहे. तर मित्रांनो, माझ्या व्हिडिओला व्ह्यूज कमी काय येत होत्या त्याचं कारण सुद्धा सांगतो मित्रांनो. कारण की यूट्यूब जे आहे तर एक कंपनी आहे आणि त्याच्यावरती भरपूर सारे लोक काम करतात. मी एकटाच नाही की यूट्यूबवरती काम करतो, की भरपूर सारे लोक जे आहेत यूट्यूबवरती काम करतात आणि मी ज्या टायमाला व्हिडिओ टाकला त्या टायमाला भरपूर सारे लोकांचे व्हिडिओ पडतात. म्हणजे समजा मी आता दुपारी करेक्ट 12 वाजता व्हिडिओ टाकला तर करेक्ट 12 वाजताच खूप लोकांचे व्हिडिओ पडतात, हजारो लोकांचे व्हिडिओ पडतात. आणि हजारो लोकांचे व्हिडिओ पडल्याच्या नंतर काय होतंय की यूट्यूबला कोणता व्हिडिओ व्हायरल करावा आणि कोणत्या व्हिडिओची चेकिंग करावी, कोणता व्हिडिओ त्यांना थोडा म्हणजे व्हायरल न करावा, हे असे प्रश्न पडतात. आणि मग त्या प्रश्नांमधून त्यांना काही सुटका भेटत नाही. तर मग ते एखादा व्हिडिओ व्हायरल करतात आणि एखादा व्हिडिओ व्हायरल करत नाहीत. आणि त्यांचं असं असते की चेकिंगशिवाय व्हिडिओ पडतच नाही, म्हणजे व्हिडिओची टोटल चेकिंग करल्याशिवाय व्हिडिओ पडतच नाही. तसंच मग ते चेकिंग झाली नसली की मग ते व्हिडिओ तसाच पडून राहतो आणि व्हिडिओ पडून राहिल्याच्या नंतर मग काय त्याची परत चेकिंगही होत नाही आणि चेकिंग झाला की व्हिडिओ जास्त व्हायरल होतो आणि चेकिंग झाला नसला की व्हिडिओ मग तसाच पडून राहतो आणि मग त्याची काही व्हायरलिंग थांबून जाते. मग त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ व्हायरल होत नाही आणि व्हिडिओला कमी व्ह्यूज येतात. आणि कमी व्ह्यूज आल्याचे नंतर एकच होते की कोणीसुद्धा व्हिडिओ काढणार असो, मी असो किंवा आणखीन भरपूर सारे यूट्यूबर असो किंवा फेसबुकवर असो किंवा इंस्टाग्रामवर असो, त्यांना व्ह्यूज कमी येत असल्या आणि मला सुद्धा व्ह्यूज कमी येत असल्या तर प्रत्येक जे व्हिडिओ काढणार असते त्यांना व्ह्यूज कमी येत असल्या तर मग ते नाराज होतात आणि मला सुद्धा कमी येत होत्या, त्याच्यामुळं मी सुद्धा नाराज झालो आणि फार वाईट वाटते व्ह्यूज कमी येत असल्यानं. आणि एकाच टायमाला जर व्हिडिओ पडला तर मग कोणाच्याच व्हिडिओला म्हणजे भरपूर साऱ्या लोकांच्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाहीत आणि भरपूर साऱ्या लोकांच्या व्हिडिओला व्ह्यूज येतात. त्याच्यातले अर्धे म्हणजे व्हिडिओ व्हायरल होत नाहीत आणि अर्धे व्हिडिओ व्हायरल होतात. फक्त एकाच टायमाला व्हिडिओ पडल्याच्यामुळं ते व्हिडिओ तसे होतात आणि व्हायरल होत नाहीत. तर हेच कारण आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आता काही बी होऊ दे की मी YouTube channel आता सोडणार नाही आहे. म्हणजेच यूट्यूब जे आहे तर माझा एक व्हिडिओ व्हायरल झाला नसला तर दुसरा करतो, दुसरा झाला नसला तिसरा करतो, तिसरा झाला नसला चौथा करतो, चौथा झाला नसला पाचवा करतो. मात्र एखादा ना एखादा व्हिडिओ व्हायरल करतो आणि एखादा ना एखादा हे करतो म्हणजे व्हायरल करत नाही. असं त्यांना त्यांना यूट्यूबला करावंच लागतं, कारण की मी एकटाच थोडं यूट्यूबसाठी लाडका आहे. भरपूर सारे लोक यूट्यूबवरती काम करतात, त्यांना यूट्यूबला त्यांचेसुद्धा व्हिडिओ व्हायरल करायचे असतात. माझाच व्हिडिओ फक्त व्हायरल व्हावं म्हणून असं यूट्यूबला नसते की यूट्यूब जे आहे सर्वजणांचे व्हिडिओ व्हायरल करतो आणि कोणाकडूनच म्हणजे असा माझे पण भरपूर सारे व्हिडिओ यूट्यूबनं व्हायरल केलेले आहेत आणि खूप साऱ्या लोकांचे व्हिडिओसुद्धा व्हायरल केलेले आहेत आणि खूप साऱ्या लोकांचे व्हिडिओलासुद्धा व्ह्यूज कमी दिलेले आहेत, म्हणजेच व्हिडिओ डाऊन केलेला आहे आणि माझेसुद्धा व्हिडिओ डाऊन केलेले आहेत. असं यूट्यूब करत असतो, प्रत्येकासोबत करत असतो आणि माझ्यासोबतसुद्धा केलेलं आहे, त्याच्यामुळंच वाईट वाटत होतं. आणि आता जे आहे मित्रांनो, मी YouTube channel सोडणार नाही आहे. हे बघा, मला व्ह्यूज येवो की न येवो, लाईक येवो की न येवो, कमेंट येवो की न येवो, मी YouTube channel सोडणार नाही आहे आणि यूट्यूबवरती काम करत राहणार, कारण की माझा एक व्हिडिओ एखादा ना एखादा व्हायरल होतो, मला गॅरंटी आहे. आणि यूट्यूब स्वतःहून एखादा ना एखादा व्हिडिओ व्हायरल करत असतो, कारण की माझे भरपूर सारे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत आणि भरपूर सारे व्हिडिओ डाऊन झालेले आहेत. त्याच्यामुळं एखादा तर परत व्हायरल होतंय तर मग होऊ द्यायचा परत व्हायरल, काम सोडायचं नाही आणि सोडणारसुद्धा नाही आहे मी. माझे व्हिडिओ याच्यामुळेच व्हायरल होत नाहीत मित्रांनो की हे बघा, तर तुम्ही आता दररोज व्हिडिओ म्हणजे येत असतील तुमच्या मोबाईलवर सुद्धा की लाडकी बहीण योजना, तर सर्व लोक लाडकी बहीण योजनेची व्हिडिओ बघत असतात, तर बघत आहेत, तर त्यांच्यामुळं मला सुद्धा व्ह्यूज कमी येतात. तर त्यांच्या व्ह्यूज बघा तुम्ही, कोणाच्या 40 लाख, कोणाच्या 50 लाख, कोणाच्या किती पण लाखांना व्हिडिओ पळतात आणि ते ट्रेंडिंगला चालू आहे, त्यांच्यामुळं सुद्धा मला व्ह्यूज कमी येतात. तर हेच कारण आहे की भरपूर सारे लोक यूट्यूबवरती आहेत आणि भरपूर सारे लोक हे करतात, यूट्यूबवरती काम करतात. मी एकटाच यूट्यूबचा लाडाचा नाही की माझा व्हिडिओ प्रत्येक यूट्यूब व्हायरल करेल. त्याला यूट्यूब कंपनीला सगळीकडती लक्ष देणं लागतंय की याने व्हिडिओ टाकला याचा व्हायरल करायचा नाही का, याचा करायचा व्हायरल का डाऊन राहू द्याचा, त्याचा व्हायरल करायचा का डाऊन राहू द्याचा. सर्वांचे व्हिडिओ त्याला व्हायरल करायचे असतात, सर्वांचे व्हिडिओ त्याला डाऊन करायचे असतात.
भरपूर साऱ्या म्हणजे किती बी मोठा YouTube star असो मित्रांनो, तर त्यांचेसुद्धा व्हिडिओला व्ह्यूज कमी येतात आणि तसेच माझ्यासुद्धा व्हिडिओला व्ह्यूज कमी येतात. आणि बघा मित्रांनो, तर तुम्ही सर्वात जास्त हे असणाऱ्या व्हिडिओ म्हणजे सर्वात जास्त यूट्यूबवरती टॉप असणारा माणूस, त्याचं नाव सांगतो मित्रांनो मी तुम्हाला. त्याचं चॅनल तुम्ही सर्च करून बघा आणि त्याच्यासुद्धा व्हिडिओला माझ्यापेक्षा कमीसुद्धा व्ह्यूज कोणत्या कोणत्या व्हिडिओला आहेत. तर आता त्याचं नाव सांगतो, MR beast. तर हे त्याचं नाव आहे MR beast. त्याचं नाव तुम्ही सर्च करा यूट्यूबला आणि त्याच्या व्हिडिओ बघा. त्याचेसुद्धा व्हिडिओ काही काही माझ्यापेक्षा कमी येतं आणि काही काही सर्वांच्यापेक्षा जास्त व्ह्यूज आहेत. तर मित्रांनो, आता मी YouTube channel अजिबात सोडणार नाही आहे, कधीच YouTube channel सोडणार नाही आहे. आणि मित्रांनो, मला यूट्यूबमध्ये आता एक छोटासा का होईना YouTube star व्हायचा आहे, यूट्यूबवरती नाव कमवायचं आहे आणि भरपूर सारे लोकांच्या मनामध्ये आपली ओळख तयार करायची आहे, माझी माझी ओळख तयार करायची आहे आणि मी हे करूनच राहणार आहे मित्रांनो. आता कधीच हे करणार नाही, हार मानणार नाही आणि YouTube channel सोडण्याचा विचार करणार नाही. आता फक्त एकच विचार करणार मित्रांनो, की मी माझा व्हिडिओ किती लोकांपासून पोहोचेल आणि किती लोक माझे व्हिडिओ बघतील याचाच मी फक्त प्रयत्न करत राहणार. तर मित्रांनो, आता मला म्हणजे लोकांच्या मनामध्ये एक छोटासा का होईना तर YouTube star होणार आहे. भरपूर मोठा व्हायचं नाही मला, छोटाच व्हायचं आहे, मात्र भरपूर साऱ्या लोकांनी मला ओळखलं पाहिजे, भरपूर साऱ्या लोकांनी माझे व्हिडिओ बघितले पाहिजे, भरपूर साऱ्या लोकांनी माझ्या व्हिडिओला लाईक केले पाहिजे, कमेंट केलं पाहिजे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे. आणि याच्यामुळं मित्रांनो आता मी कधीच हार मानणार नाही, काही बी हो, मला व्ह्यूज येवो का ना येवो. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ व्हायरल न होण्याचे भरपूर काही कारणं आहेत, म्हणजे अनेक कारणं आहेत माझा व्हिडिओ व्हायरल न होण्याचे. आणि काही कारणं आहेत ते मला सुद्धा माहीत आहेत की एकाच टायमाला व्हिडिओ भरपूर साऱ्या लोकांचे पडला की व्हायरल होत नसतो. आणि काही कारणं मला सुद्धा माहीत नाही आहेत. जे कारणं मला माहीत होते व्हिडिओ न व्हायरल होण्याचे ते कारणं मी सांगितलेले आहेत आणि जे मला माहीत नाही तर ते तर सांगणारच नाही, कारण की मलाच माहीत नाही आहेत, तुम्हाला कसं सांगू. आणि मित्रांनो, फक्त याच्या यूट्यूबच्याच मनावर नसतंय की याचा व्हिडिओ इतक्या लोकांपासून पाठवला की ते बघतीलच, ते लोकांच्या सुद्धा मनावर असते की माझा व्हिडिओ त्यांना आवडला तर ते माझा व्हिडिओ बघतात आणि माझा व्हिडिओ त्यांना आवडत नसला तर ते माझा व्हिडिओ बघत नाहीत. तर लोकांची सुद्धा आवड असते की ते यांचा त्यांचा व्हिडिओ बघत असतात, त्यांचा एखादा आवडीचा हे असेल तर ते त्यांचे व्हिडिओ जास्त बघतात आणि माझे जे सबस्क्रायबर आहेत ते माझे जास्त व्हिडिओ बघतात. आणि अशामुळेच अशी ओळख याची त्याची सोबत होतच असते मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आजच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून लाईक करा, भरभरून कमेंट करा, भरभरून व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, भेटूत पुढच्या व्हिडिओसोबत. आणि आजपासून मी एकच केलेला आहे विचार की YouTube channel सोडायचं नाही आहे, YouTube चॅनलवर काम करायचं. धन्यवाद मित्रांनो.